बोलवायचं बोलवायचंय ना तर मग तुमचे जे स्टाफ आहे इथं बोलवाने सांगा बोल मला तुमची जे रिॲक्शन आहे तुम्ही जे बोलताय ना आम्ही कशासाठी आलोय आम्हाला कोणाला नकोय आम्ही जनतेसाठी इथं आलोय आम्ही जनतेसाठी बोलव तुम्ही बोलताय कसं सांगायला

कारण शहरा व परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचं फार मोठ्या प्रमाणावर प्रस्तुत आलो आहे आज अनेक भटके कुत्र्यांचा त्रास आज सर्वसामान्य जनतेला होत आहे शहरामध्ये हा कालच्या एका दिवसामध्ये दोन जणांना भटके कुत्री चावलेली आहे आणि हा अत्यंत हेवी बाईट आहे आणि हा बाईट असताना काल रा इथं मी स्वतः या ठिकाणी कॉटेजचा संपर्क साधला या ठिकाणी पेशंटला इथं दाखवण्यात आलं त्यावेळेला रेबीज सिरियम अवेलेबल नाही असं सांगण्यात आलं आणि आम्ही प्रायव्हेटमध्ये चौकशी केली पण रेबी सिरियम प्रायव्हेटला अवेलेबिलिटी नाही त्यामुळं परत आम्ही संपर्क केला असता आज दहा वाजता सकाळी आम्ही रेबी सिरियम आपल्याला देतो असं सांगण्यात आलं काल इथे जे डॉक्टर होते ज्यांनी त्या पेशंटला तपासलं तर त्यांनी रेबी सिरेमची गरज आहे असं सांगितलं आणि आज ह्या ज्या मॅडम आता झगडे मॅडम झगडे मॅडमने त्या पेशंटला सांगितलं की तुला रेबी सिरियमची गरज नाही आज ते कुत्रं चावल्यानंतर चोवीस तास पूर्ण होतात आज चोवीस तासांमध्ये सिरम घेण्याची गरज असते आज त्या मॅडमने त्याच्याबरोबर अतिशय उद्धट असं वर्तन केलं आम्ही ज्यावेळेला लोकप्रतिनिधी इथं आलो त्यासाठी तर त्यावेळेला त्यांचं म्हणणं आलं की रेबी सिरम का नाही त्यावेलेबल शासनाला जाऊन विचारा आणि त्या पहिल्या डॉक्टरनी काय सांगितलं त्याचं ते मला काय देणं गेलं नाही म्हणजे हॉस्पिटलमध्ये अतिशय गलचाल कारभार असते तर आहे आणि या झगडे मॅडम स्वतःला समजतात काय हे शासनाच हॉस्पिटल आहे सर्वसामान्य जनतेसाठी निर्माण केलेली शासनाने केलेली सुविधा आहे आणि सुविधा ही करत असताना अतिशय उद्दडपणे मीडियाशी सुद्धा त्या वागल्या आज आम्ही त्या अधीक्षक मॅडमला आम्ही विनंती केलेली आहे त्यांना की स या झगडे मॅडमच्यावर कारवाई करावी आणि आता आम्ही आरोग्य मंत्र्यांच्याकडे पालकमंत्र्यांच्याकडे या संदर्भामध्ये तक्रार करून त्यांच्यावर आम्हाला कारवाई करायची आणि कराड कॉटेजला परत कुलपं लावायची आम्हाला वेळ आणून दिली कारण का जर तुम्हाला इथे अवेलेबिलिटी असताना जर तुम्ही सिरम देत नसाल एका रात्री सेरम कुठून उपलब्ध झाली तुम्हाला याचा अर्थ काल रात्री तुमच्याकडे रेबी सेरम उपलब्ध असताना तुम्ही दिलेलं नाही आणि इंचार्ज म्हणतात आहे आणि इन्चार्ज म्हणतात की मला जर विचारलं असेल तर मी दिले असते ह्याचा अर्थ काय होतो अशा पद्धतीनं आज आम आमच्या कानावर ही गोष्ट आल्यामुळं आम्ही आज इथवर आलो परंतु जे सर्वसामान्य नागरिकांना इथं जो त्रास होतोय त्याच्याबद्दल काय